की पूर्वाचं तसं स्वप्न नाहीये का, तिला तसं वाटत नाहीये का? ती कमेंट पाहिली आणि तिचं हे उत्तर होतं. कमेंट्स असतात ना की पैसे वगैरे, त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ करणार आहोत. तुम्ही ही गोष्ट जरी स्किप केली नसती ना तर मला वाटतंय की एवढ्या सगळ्या कमेंट तुम्ही केल्याच नसत्या. एक गृहिणीचा इगो हार्ट झालेला आहे. एखादं पुस्तक लिहीन किंवा एखादा लेख लिहीन, एक गृहिणी आणि तिची काही लोकांनी केलेली शून्य किंमत. जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघताय ना तेव्हा स्किप करू नका आणि स्किप करणार असाल तर कमेंट्स करू नका. काय होतं माहितीये का, ती गोष्ट तुमच्यापर्यंत प्रॉपर पोहोचत नाही स्किप केल्यावर. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? रिसेंटलीच एक व्हिडिओ अपलोड केला होता. माझं छोटंसं वाटणारं मोठं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, माझ्या नावाची पाटी, आणि त्या व्हिडिओला भरभरून असा कमेंट्सचा पाऊस पडलेला आहे. म्हणून मला वाटलं की आजचा हा व्हिडिओ बनवावा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी ज्यांनी ज्यांनी मला वेळात वेळ काढून कमेंट्स केलेले आहेत ना त्या सर्व लोकांचे मला आभार मानायचे आहेत. पहिलं म्हणजे ज्यांनी मला कॉंग्रॅच्युलेट केलं आणि खूप खूप कौतुक केलं, आशीर्वाद दिले आणि माझ्या आनंदामध्ये त्यांनाही आनंद वाटला. कारण अशी लोकं ना खूप कमी असतात, एखाद्याला समजावून घेऊन जेव्हा कमेंट्स करतात किंवा त्यांच्या आनंदामध्ये त्यांना आनंद वाटतो ना, अशी लोकं फारशी पाहायला मिळत नाहीत, खूप कमी असतात. तर त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आता दुसऱ्या टाईपच्या कमेंट्स ज्यामध्ये माझ्याबद्दल फारसं काही चांगलं लिहिलं नव्हतं, पण माझा नवरा, माझी मुलं किंवा माझ्या फॅमिलीबद्दल त्यांचं प्रेम दिसून आलं, त्यामुळं त्यांचेसुद्धा खरंच मनापासून आभार. मेन मुद्द्याकडे येण्याआधी मी कालच्या ज्या काही कमेंट्स होत्या त्याच्यावर बोलू इच्छिते. तू खूप हट्टी आणि स्वार्थी आहेस, इतकी सेल्फिश तू कशी काय म्हणून. पण त्या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी नव्हत्याच मुळी. त्याच्यामध्ये होतं की एक मुलगी आहे, तिचं एक स्वप्न आहे आणि ते वयाच्या या टप्प्यावर पूर्ण होतंय. व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणाले होते की ती नेमप्लेट जेव्हा माझ्या हातामध्ये आली तेव्हा डोळे बंद केले ना, लहानपणीपासून ते आत्तापर्यंतचा जो प्रवास होता तो डोळ्यासमोर आला आणि तो मी तुमच्यासमोर मांडला होता. त्या व्हिडिओमध्ये मी म्हणाले होते की संसाराला सुरुवात केली, रेंटच्या घरी मी एक नवीन स्वप्न पाहिलं होतं की आमचं स्वप्नातलं खूप छान सुंदर घर असावं आणि त्या घराच्या बाहेर नवऱ्याच्या नावाची पाटी असावी. किती छान ना, एका स्त्रीसाठी खूप अभिमानाची गोष्ट. तुम्ही ही गोष्ट जरी स्किप केली नसती ना तर मला वाटतंय की एवढ्या सगळ्या कमेंट तुम्ही केल्याच नसत्या. आपलं वय व्हायला लागतं, मुलं होतात तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी किंवा आपली छोटी छोटी स्वप्न जी असतात त्याचा फारसा काही फरक पडत नाही. हा मुद्दा सुद्धा मी मांडला होता, पण तीही गोष्ट तुम्ही नजरअंदाज केली. नंतर मी हा एक मुद्दा म्हणाले होते की काही काळानंतर ना ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी फारशा महत्त्वाच्या नसतात. आपली मुलं, आपला संसार याच्यामध्ये आपण स्वतःला खूप गुंतवून घेतो आणि उरलेल्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी फारशा महत्त्वाच्या राहत नाहीत.
तर हा मुद्दा सुद्धा तुम्ही विसरला, कारण हा मुद्दा सुद्धा तुम्ही पाहिला असता किंवा मी म्हणाले होते ती गोष्ट जर तुम्हाला समजली असती तर अशा पद्धतीचे कमेंट्स तुम्ही केल्या नसत्या. सो मला वाटतं अशा लोकांसाठी मी काय बोलणार नाही का. ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही स्किप केल्या आणि ज्या महत्त्वाच्या नव्हत्या मात्र त्या धरून त्याच्यावर कमेंट्स केलेल्या आहेत. कमेंट्स वाचताना ह्या सगळ्या गोष्टी मला वाटल्या, म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आहे. याच्यावर फारसं मी बोलत नाही, तो व्हिडिओ पुन्हा पाहिला तरी काही हरकत नाहीये. नवऱ्याचं नाव नेमप्लेटवर का नाहीये? आमच्या दोघांचं कसं आहे माहिती आहे का, आम्ही दोघं एकमेकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप खटाटोप करत असतो, खूप प्रयत्न करत असतो. त्याची जी काही स्वप्न होती ती पूर्ण करण्यासाठी मी नेहमीच त्याच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. तसंच त्याचं आत्ता असं होतं की तुझी पण काही स्वप्न आहेत ती मी पूर्ण करतोय. सो आमच्या दोघांमध्ये ही गोष्ट आहे. नवऱ्याला असं वाटलं की येस, या घरावर माझ्यापेक्षा माझी बायको खूप जास्त प्रेम करतीये आणि माझा वेळ तर 10-12 तास बाहेरच जातो कामानिमित्त, मुलांचाही शाळेमुळं ट्युशनमुळं 10-12 तास बाहेरच जात असतो. 24 तास या घरात कोण असते तर ती माझी बायको. आणि त्याला असं वाटलं की येस, आम्ही जेवढं या घरावर प्रेम करतो त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं पूनम या घरावर प्रेम करतीये आणि तिचं एक स्वप्न आहे आणि ते मला पूर्ण करायचं आहे. त्याच्यामुळं तो मला स्वतःहून घेऊन गेला होता आणि माझ्या आवडीची नेम प्लेट त्यानं स्वतःहून करून मला दिलेली आहे आणि तिचं स्वप्न सुद्धा आहे आणि मला ते पूर्ण करायचं आहे. आणि गिफ्ट रूपी माझी नेम प्लेट त्यानं दिलेली आहे. ही नेम प्लेट दिली ना, खूप खूप छान वाटलं की अरे लहानपणीचं एक स्वप्न पूर्ण झालं म्हणून. मी अशा कमेंट्स केल्या होत्या की बापरे, एखाद्या चांगल्या माणसाचा चांगुलपणाचा फायदा घेऊ नये किंवा त्याच्यावर अन्याय झालेला आहे. एक गोष्ट मी इथं क्लिअर करू इच्छिते की लग्नाला इतके वर्ष झालेले आहेत, माझे तुम्ही डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ बघताय आणि एखादा माणूस शून्यापासून इथंपर्यंत पोहोचतोय तेव्हा तो किती स्ट्रॉंग असेल. तुम्हाला असं वाटतं का तो त्याच्या चांगुलपणाचा फायदा कोणाला तरी म्हणजे घ्यायला देईल म्हणून? तर मला काही ही कमेंट पटली नाहीये. आणखीन एक कमेंट की त्याच्यावर अन्याय होतोय म्हणून. तर एक सांगू का, माझा नवरा ना खूप क्लिअर आहे या गोष्टीमध्ये. तो नेहमी मलाही सांगत असतो आणि मुलांनाही की अन्याय करणाऱ्यापेक्षा जो अन्याय सहन करतो ना तो जास्त चुकीचा असतो. जर हा माणूस आम्हाला सांगत असेल तर ऑफकोर्स तो अन्याय काही सहन करून घेणार नाही. त्यामुळं ह्या दोन गोष्टी ज्या मला पटलेल्या नव्हत्या त्या मला क्लिअर कराव्याशा वाटल्या. मी प्रयत्न करत होते की त्याची स्वप्न पूर्ण व्हावी, असं त्यालाही वाटलं की हिचं स्वप्न पूर्ण करावं. त्यामुळं नवरा बायकोंचं हे एक प्रेम आहे आणि एकमेकांबद्दलचा आदर आहे. ही गोष्ट इतकी छोटीशी होती पण ती बऱ्याच लोकांनी क्रिटिकल केलेली आहे. सो येस, हा एक मुद्दा झाला.
आपल्या त्या व्हिडिओमध्ये सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की माझ्या घराला माझ्या नवऱ्याचं आणि माझं नाव आहे. काही कमेंट्स अशा होत्या की माझ्या घराला माझं, माझ्या नवऱ्याचं आणि मुलांचं नाव आहे. तर काय होतं की त्या फॅमिलीचा तो विचार असतो आणि त्या पद्धतीनं त्यांची त्यांची ती नेमप्लेट बनलेली आहे. दुसरा असा प्रश्न होता की पूनम, तुझं जसं स्वप्न होतं की तुझ्या नावाची पाटी असावी म्हणून, तसं पूर्वाला वाटत नाही का? तिचं स्वप्न असं नाहीये का? तर त्याचं उत्तर आहे नाही. तिची स्वप्न खूप वेगळी आहेत आणि तिला जेव्हा मी ही कमेंट दाखवली आणि तिनं ती वाचली तेव्हा ती एका शब्दात म्हणाली, नो मम्मा, माझं हे स्वप्न नाहीये, तू आणि मी डिफरंट पर्सनॅलिटीचे पीपल आहोत आणि दोघींचे विचार खूप वेगवेगळे आहेत. आपण दोघीच नाही तर प्रत्येक व्यक्तीचे विचार हे वेगळे असतात म्हणून आणि स्वप्न त्यांची वेगळी असतात म्हणून. तर 14 वर्षाच्या मुलीला ही गोष्ट खूप छान पद्धतीनं कळाली. ती कमेंट पाहिली आणि तिचं हे उत्तर होतं. तर याच्यावर मला थोडंसं बोलावंसं वाटतं या कमेंट्सवर. स्किप करू नका, नाही तर पुन्हा असा गैरसमज व्हायला लागतो. त्याची काही छोटी छोटी उदाहरण देते. माझं बालपण ज्या वातावरणात किंवा ज्या लोकांच्या संगतीमध्ये गेलं त्याचा प्रभाव आपल्यावर जास्त असतो. लहानाची मोठी मी आजीच्या संस्कारामध्ये वाढली गेली आहे, त्यामुळं माझं घर, माझा संसार, माझं नाव असावं, माझा छोटासा परिवार असावा अशी माझी स्वप्न होती. मोबाईल फोन म्हणा किंवा स्मार्टफोन तर ही खूपच वेगळी गोष्ट, खूप मोठी गोष्ट. त्याचा विचार किंवा स्वप्नात ही गोष्ट असू शकते किंवा येईल याचाही मी विचार केला नव्हता. पूर्वाच्या बाबतीत तुम्हा सर्वांना माहिती आहे, ती अमेरिकेत लहानाची आता मोठी झालेली आहे आणि तिची स्वप्न फार वेगळी आहेत. आयपॅड, आयफोन आणि न्यू टेक्नॉलॉजी, वेगवेगळे ते गेम खेळतात ते फारसे आम्हाला कळतच नाही. मी स्वतःहून एखादं ॲप डाउनलोड करायचं असेल तर मी तिची मदत घेते. एखादी गोष्ट मला पटकन समजली नाही तर मी तिला विचारत असते. तर तिच्या आणि माझ्यामध्ये खूप फरक आहे, त्यामुळं माझी आणि पूर्वाची स्वप्न वेगळी आहेत. त्यामुळं ज्या काही कमेंट्स आल्या होत्या ना की पूर्वाचं तसं स्वप्न नाहीये का, तिला तसं वाटत नाहीये का, तर बिलकुल पूर्वाला अशा गोष्टी नाही वाटत आहेत. गोष्ट मला तुम्हा सर्वांना दाखवायची आहे. ॲक्च्युली ही गोष्ट आहे ना, मला हाऊस टूर जेव्हा करायची होती ना तेव्हा दाखवायची होती आणि त्याबद्दलची एक स्टोरी होती तीही तुम्हा सर्वांना सांगायची होती. पण माझ्या नावाची पाटी हा व्हिडिओ केला आणि त्याच्यावरच्या कमेंट्स बघून मला असं वाटतं की हाऊस टूर होईल तेव्हा होईल, ती तर करूच, पण ती गोष्ट त्यावेळेला न दाखवता आजच्या या व्हिडिओच्या शेवटी दाखवावी. बरेच लोकांनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की हिला हिच्या नवऱ्याच्या नावाचं काही पडलेलं वगैरे नाहीये, तर असं काही नाहीये. बाहेर नवऱ्याच्या नावाची नेम प्लेट मी स्वतः बनवून घेतलेली आहे, त्याला ते सरप्राईज दिलेलं आहे. आणि तुमच्यापैकी ज्या काही कमेंट्स असतात ना की पैसे वगैरे त्याच्यावर आपण वेगळा व्हिडिओ करणार आहोत. पण ती नेमप्लेट मी माझ्या पैशानं नवऱ्यासाठी बनवलेली होती. त्याला ती सरप्राईज दिली होती आणि त्याला ती खूप आवडली होती. आश्चर्य वाटलं होतं की एकाच दिवसात, म्हणजे तो ऑफिसला जाताना नेमप्लेट नव्हती आणि तो जेव्हा ऑफिसमधनं आला तेव्हा त्याच्या नावाची नेमप्लेट लागली होती तिथं. त्याचं असं होतं की नावाची पाटी आहे ना, आता खूप आपण बिझी आहोत, नावाच्या पाटीचं काय आहे बाई, नंतर निवांत आपण ह्या सगळ्या गोष्टी कराव्या. त्याला फारसं या गोष्टीचं क्रेज नव्हतं, त्याला करायची होती पण निवांत वगैरे करायची होती. पण ॲज अ वाईफ म्हणून मी पाहिलेलं ते स्वप्न होतं की माझ्या नवऱ्याची पाटी हसायलाच हवी वास्तुशांतीच्या आधी. ग्रुपवर मेसेज टाकला होता, काही लोकांचे खूप उशिरा मेसेज येत होते, तर पर्सनली मी कॉल करून सुद्धा विचारलं होतं एक दोन लोकांना आणि त्यांच्याकडून रिक्वेस्ट करून लवकरात लवकर तो नंबर घेतला होता आणि त्यांना कॉल केला, त्यांना ॲडव्हान्सही दिलं आणि सांगितलं होतं की मला आजच्या आज ही नेमप्लेट हवी आहे म्हणून. त्यांनी ती नेमप्लेट एकाच दिवसात करून मला दिली. हे माझ्या नवऱ्यासाठी खूप मोठं सरप्राईज होतं. तो ऑफिसला गेला होता त्यावेळेत मी ह्या गोष्टी ठरवल्या होत्या आणि तो जेव्हा ऑफिसमधनं परत आला तेव्हा नेमप्लेट बाहेर लागली होती. तो खूप सरप्राईज होता, त्याला खूप कौतुक वाटलं होतं, तो खूप आनंदी होता आणि त्याला असं होतं की पूनम एका दिवसात ही सगळी गोष्ट केली. माझ्या नेमप्लेटच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलीच होती स्टोरी की आम्ही नेमप्लेट करायला गेलो होतो आणि 10-12 दिवसाने मिळणार होती. मी माझ्या नावाच्या पाठीचं जे स्वप्न बघितलं होतं ना लहानपणी, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठं स्वप्न होतं की नवऱ्याच्या नावाची प्लेट, नेमप्लेट असावी म्हणून. त्या लोकांना असं सांगावंसं वाटतंय की एखाद्या पर्सनला तुम्ही प्रॉपर समजावून घ्या आणि मगच कमेंट करा. जर ती व्यक्ती तुम्हाला समजलीच नसेल तर त्या व्यक्तीच्या बाबतीत कमेंट्स न केलेल्याच बऱ्या. आजचा हा व्हिडिओ करणार म्हटल्यानंतर नवऱ्याचं असं होतं की हा व्हिडिओ करण्याची काही गरज नाही आहे, कारण मी आणि माझी मुलं किंवा आपली ही फॅमिली एकमेकांना खूप छान पद्धतीनं जाणून घेतो, समजावून घेतो आणि आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, दुसऱ्यांना पटवून देण्याची काहीच गरज नाही आहे. पण ॲज अ यूट्यूबर म्हणून आणि मी तो व्हिडिओ केला होता आणि त्याच्याखाली ज्या काही कमेंट्स आल्या होत्या ना, त्यावरून मला असं वाटलं की काही गोष्टी स्पष्ट झालेल्या नाही आहेत किंवा त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. एक बायको आणि आई म्हणून तिच्यावर ज्या काही कमेंट्स केल्या होत्या ना त्याच्यावर हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर झाल्या असतील. त्याचबरोबर व्हिडिओचा शेवट करण्याआधी मला 2-3 गोष्टी पुन्हा इथं मांडाव्याशा वाटतायत की तो व्हिडिओ एक वेगळाच व्हिडिओ होता आणि त्यामध्ये आलेल्या कमेंट्स पाहून मी खूपच हादरून गेलेले आहे. एक गृहिणीचा इगो हार्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये तुझं ते घर आहे का, तुझ्या पैशानं ते बनवलं गेलं आहे का, ते सगळे नवऱ्याचे पैसे आहेत, त्याचं कष्ट आहे, अशा पण खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत. आणि त्याच्यावर या व्हिडिओमध्ये मी बोलणार नाही आहे, तो खूप वेगळा मुद्दा आहे आणि त्याच्यावर बोललं गेलं पाहिजे. कारण मला असं वाटलं की गृहिणी म्हणून ती जर पैसे कमवत नसेल तर काही लोकांच्या दृष्टीनं तिची किंमत किती शून्य आहे किंवा तिची काहीच व्हॅल्यू नाही आहे असं मला जाणवलं. आणि त्या कमेंट्स इतक्या बघायला गेलं तर सिंपल वाटणाऱ्या होत्या, पण खूप बोचक होत्या. एखाद्या गृहिणीला किती त्या हर्ट करू शकतात ना, त्या कमेंट्स करताना याचा काही लोकांनी विचारच केलेला नाही आहे. आणि मी ॲज अ यूट्यूबर म्हणून आणि पूनम म्हणून माझी जी काही जर्नी आहे या गोष्टीचा मला फारसा काही फरक पडत नाही आहे. पण एक गृहिणी म्हणून जेव्हा मी ह्या गोष्टींचा विचार केला तेव्हा खूपच मनस्ताप देणारी ही गोष्ट माझ्यासाठी होती. अशीही काही लोकं आहेत की गृहिणीबद्दल अशी मेंटॅलिटी ठेवतात किंवा त्यांच्याबद्दल असा विचार करतात. मी याच्यावर खरंच लिहू इच्छिते, एखादं पुस्तक लिहीन किंवा एखादा लेख लिहीन, माहीत नाही सध्या तरी. क्षणभरही विचार न करता मला ते टायटल सुचलं होतं, एक गृहिणी आणि तिची काही लोकांनी केलेली शून्य किंमत. आणि एक सिंपल व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओवर तुम्ही अशा कमेंट्स केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं मला प्रेरणा मिळालेली आहे, त्यामुळे thank you so much. मग अशा गोष्टीवर बोलायला सुद्धा मला आवडेल. मला पटकन त्या कमेंट्स वाचताना वाटलं की बापरे, हा खरंच खूप महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणून. आणि माझं काम तसं निवांतच असतं, पण काही गोष्टी खरंच विचार करायला भाग पाडणाऱ्या असतात आणि तो मुद्दा या व्हिडिओमध्ये खूप डिटेलमध्ये न मांडता तो पुढच्या कुठल्या तर व्हिडिओमध्ये नक्कीच मांडूयात. खूप महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवेन. काही गोष्टी आहेत ज्या न पटणाऱ्या होत्या आणि मला त्या तुमच्यावर शेअर करा अशा वाटल्या नेहमीप्रमाणे. तर चला आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.